काश्मीर खोऱ्यातील पहलगाम इथं पर्यटकांवर दहशतवादी हल्ला झाला. या हल्ल्यात अठ्ठावीस भारतीयांचा मृत्यू झाला. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र पोलीसही सतर्क झालेत. त्यानुसार विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी सांगली, सातारा, Kolhapur, सोलापूर आणि पुणे ग्रामीण या भागातील प्रमुख मंदिरांची सुरक्षा व्यवस्था कडक करण्याचे आदेश दिलेत. कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवणं, शांतता राखणं यासाठी पोलिसांनी गस्त वाढवावी, तसंच सोशल मीडियावर पोलिसांचं बारकाईनं लक्ष आहे, असं विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं.
हे सध्या ज्या घडामोडी घडत आहेत त्यामध्ये केंद्र सरकार जे काही निर्देश देत आहे परकीय नागरिकांबाबत ते पूर्ण काटेकोरपणे पालन केलं जात आहे. आणि याशिवाय जे बेकायदेशीर वास्तव्य करणारे किंवा इतर बनावट नावाने वावरणारे परकीय नागरिक आहेत त्यांचा सतत शोध घेण्यात येतो. त्यासाठी आमची गोपनीय शाखा, विशेष शाखा आणि सायबर सेल ह्या एकत्र मिळून काम करतात आणि पाचही जिल्ह्यांमध्ये ही मोहीम सतत चालू आहे. आणि माझ्या नागरिकांना हे आवाहन आहे की त्यांना अशी काही माहिती मिळाल्यास त्वरित जवळच्या पोलीस स्टेशन किंवा पोलीस अधीक्षक यांना कळवावे. सोशल मीडिया मॉनिटरिंगही चालू आहे. नारे निदर्शने या घटनेबद्दल जे चालू आहे ते शांततेत आहेत आणि आमचे सगळे स्टेक होल्डर आणि समाजातील घटकांशी बैठक यांनी डायलॉग सतत चालू आहे.